काल देगलूर येथे जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यातील आतंकवाद्यावर कठोर शासन करण्याबाबत उपजिल्हाधिकारी मार्फत भारताचे पंतप्रधान यांना मुस्लिम समाज व समाजवादी पक्ष संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी हाताला काळ्या फिती बांधून या घटनेचा निषेध करण्यात आला. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
आजचा निवेदन देण्याचं कारण असं आहे, यामध्ये ज्या काही घटना विचित्र प्रकारे घडलेल्या आहेत आणि त्या घटना कशा घडलेल्या आहेत, तुम्ही कोणत्या धर्माच्या आहात, तुमचा धर्म कोणता म्हणून मारल्या गेले असं सांगितलं गेलं, पण ते काही गोष्टी चुकीच्या आहेत. इथल्या मीडियाने ते चुकीच्या पसरवलेले आहे. त्यामुळे मीडिया यांना मीडियांचा मीडियावाल्यांना माझं निवेदन आहे की अशा चुकीच्या बातम्या पसरवून जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भेद निर्माण करून एकमेकाचा जीव घेण्याचं, एकमेकाचा कत्लेआम करण्याचं काम हे चालू आहे. त्याच्यासाठी आपण त्या बातम्या ज्या आहेत ते इमानी इतवारे आपण पोचवाव्यात, लोकांपर्यंत पोचवाव्यात आणि लोकांना समजूतदारपणे समजूत देऊन त्यांना माणसामध्ये आणायचं काम करावं, याच्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला येऊन आज निवेदन देत आहोत. आज पंचवीस तारीख आहे, पंचवीस तारखेच्या दिवशी निवेदन देत आहोत. तिथं जे अघटित घटना घडलेल्या आहेत, जे लोक तिथं बघायला गेलेले आहेत, तिथं पर्यटन क्षेत्र म्हणून काय बघायला पर्यटना पर्यटन गेलेले आहेत, त्या लोकांना असं मारणं हे उचित होत नाही. परंतु जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांना भारत सरकारने, मोदी सरकारनं त्या लोकांना पकडावं, त्यांना मोठ्यातल्या मोठी आणि मोठ्यातली मोठी म्हणजे फाशीची सजा द्यावी, म्हणजे पुन्हा असा गुन्हा होणार नाही, याच्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी इथे उपस्थित आहोत.
आज बाईस अप्रैल को जो पुलवामा पहलगाम के अंदर जो आतंकी हमला हुआ था, उस हमले के निषेध में हम सब लोग यहाँ पर जमा हुए. मुस्लिम समाज इस हमले की निंदा करता है और इस हमले में मारे गए सभी परिवारों के गम में हम उनके साथ खड़े हुए हैं, उनके साथ शरीक में हैं. हम भारत सरकार से ये निवेदन करते हैं कि इस तरह के आतंकी हमलों के अंदर शामिल जो भी लोग हैं उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए. जो संगठन उन्हें रक्षा उन्हें सुरक्षा दे रहे हैं, उन्हें पनाह दे रहे हैं, उस तरह के सभी संगठनों के ऊपर पाबंदी आयद की जाए, उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए. इसके लिए भारत के सभी एक सौ चालीस करोड़ लोग भारत सरकार के साथ है. कोई दो राय नहीं है इसके अंदर कि ये हमला भारत की आत्मा के ऊपर हमला था. ये हमला किसी एक धर्म विशेष के ऊपर नहीं था. ये धर्म ये ये हमला पूरे भारत के सभी नागरिकों के ऊपर था और हम इसका कंडेम करते हैं. और देगलूर का पूरा मुस्लिम समाज आप यहाँ पर देख सकते हैं, पूरी ताकत के साथ यहाँ पर जमा हुआ है. हम उन सभी परिवारों के दुख में उनके साथ बराबर के शामिल.
हल्ल्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. या हल्ल्यामुळं या अठ्ठावीस लोकांवर हल्ला झाला नाही आहे, तर पूर्ण देशावर हा हमला झालेला आहे आणि इथल्या भाईचाऱ्याला कोणीही हात लावू शकत नाही. या अनेक दिवसापासून आपण निश्चिंत होतो की इथला आतंकवाद संपलेला आहे. नरेंद्र मोदी साहेब सांगत होते आतंकवाद संपलेला आहे, पर्यटनाला चालना मिळाली आणि अचानकपणे आपला घात केलेला आहे आणि भाईचारामध्ये काहीतरी संशयाचं वातावरण निर्माण झालं आहे. इथला मुस्लिम, इथला बौद्ध, इथला दलित, इथला उपेक्षित माननीय नरेंद्र मोदी या देशाच्यासाठी लढतील, त्याच्यासोबत आहोत. कुठलाही जर गुन्हेगार असेल तर त्याला जात नसते, त्याला धर्म नसतो, त्याला पंथ नसतो. म्हणून अशा या प्रवृत्तीला ठेचून काढण्यासाठी आम्ही माननीय सरकारच्या सोबत आहोत आणि अशाला कडक शासन झालं पाहिजे, त्यांना मरेपर्यंत शिक्षा झाली पाहिजे, अशी आमची या निवेदनामध्ये सांगितलेलं आहे की आणि पुन्हा एकदा भाईचारा निर्माण करण्यासाठी आम्ही देगलूरकर सदैव प्रयत्नशील राहू आणि या घटनेचा पुन्हा एकदा निषेध करतो.
झालेल्या हल्ल्याचा मी जाहीर निषेध करतो. प्रश्न खूप निर्माण होतात की हा हल्ला का सुनियोजित होता का? त्या ठिकाणी बॉर्डरवरून पाकिस्तानमधून अतिरेकी येऊ कसे शकतात? आल्याच्या नंतर त्या ठिकाणी जम्मू काश्मीरमध्ये चप्पा चप्पावरती पोलीस फोर्स असतो, ते असताना त्या ठिकाणी हल्ला का होतो? हल्ला झाल्याच्या नंतर ते अतिरेकी अजून सुद्धा सापडू का शकत नाही? ही खूप मोठी दुर्दैवाची आणि शोकांतिका आहे की बऱ्याच वेळेस जे पुलवामामध्ये जे घडलं तेच आपल्या या पहलगाममध्ये सुद्धा घडल्यासारखं वाटतंय. आणि या देशामध्ये जेवढे काही हल्ले होतात, अतिरेकी हल्ले होतात, हे मुद्दामहून पॉलिटिकलच्या माध्यमातून आर एस एसच्या माध्यमातून ठरवून केलेले हल्ले आहेत. तर हा पण सुनियोजित कट आहे का? असं जर असेल तर देशभरामध्ये धर्माधर्मामध्ये जी जातीय तेढ निर्माण करत करण्याचं काम हे शासन आणि प्रशासनाकडून केलं जात आहे, म्हणून या सगळ्यांचा निषेध करतो. धन्यवाद.
मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे असं आपल्या संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगून गेलं. मला असं वाटतं आज पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याच्या संबंधित ज्या काही चर्चा चालू आहेत त्या चर्चेला बाबासाहेब हे अत्यंत अंतिम उत्तर आहे असं मला वाटतं की हा आतंकवाद्यांनी भारतीयावर केलेला हल्ला आहे. हे आपण नीटपणे माध्यमांनी, देशातल्या नागरिकांनी, सत्ताधाऱ्यांनी नीटपणे समजून घ्यावं. जर या घटनेचा कोणी आपल्या सत्तेसाठी गैरउपयोग करत असेल आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून याला चुकीच्या पद्धतीने रंगवत असेल तर हा आतंकवाद्यांनी भारतीयावर केलेला हल्ला आहे. आणि आम्ही इथे जमलेले सगळे भारतीय आहोत. आम्ही भारतीय म्हणून या घटनेचा जाहीर निषेध करतो. इथं जेव्हा देश, बाबासाहेबांनी खूप स्पष्ट सांगितलेलं आहे, जेव्हा एखादी गोष्ट देशावर येऊन ठेपते तेव्हा माझी जात, माझा धर्म, माझं राज्य, माझे प्रांत, माझे वंश हे सगळे बाजूला राहतं, तेव्हा मी फक्त आणि फक्त भारतीय असतो. आज आम्ही सगळेजण भारतीय म्हणून पहलगाम येथे घडलेल्या आतंकवादी हल्ल्याचा जाहीर निषेध करतो, कडक शब्दात निषेध करतो आणि इथल्या सत्ताधाऱ्यांना सांगतो की तुम्ही प्रचार यंत्रणा बंद करा, तुमच्या निवडणुकीच्या बैठका बंद करा. सर्वपक्षीय बैठक जर तुम्ही घेत असाल तर सर्व पक्षांनी एकत्रित येऊन देशाच्या सुरक्षितता आणि संरक्षणाचा संबंधित कडक भूमिका घ्या.
याच बाबतीत आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. बाशिदभाईंनी अत्यंत महत्वाचं निवेदन वाचून दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे, अशा घातक विचारांना, आतंकवादी विचारांना आम्ही पाठिंबा देत नाही, त्याचं समर्थन कोणीच करू शकत नाही. त्या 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 घटनेचा तर निषेध आहे. याला जर कोणी पाठीशी घालत असेल अशा संघटनांचा पण पर्दाफाश करावा. मी एवढंच म्हणत नाही पहलगाम, तर पुलवामा ते पहलगाम या सगळ्या घटनांचा इथल्या भारतीय न्यायव्यवस्थेने योग्य पद्धतीने त्याचे जे काही चौकशी करावी आणि जे कोणी त्याच्या मागचे पाठीमागे जे विचारी संघटना, जे काही एक जे अनैतिक म्हणजे चुकीच्या विचाराचे ज्या संघटना आहेत त्यांना शोधून त्यांच्यावर शिक्षा व्हावी आणि आपला हा देश, या देशातले सर्व हिंदू, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन, इतर सर्व भारत भारतीय बांधव इथे सुखाने नांदावेत. या घटनेमुळे आपल्या देशात कुठेच जातीय धार्मिक तेढ उभं राहू नये एवढंच प्रेमपूर्वक आवाहन या निमित्ताने आपल्याला करतो. धन्यवाद.